जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण चाललेलो कामाला. मस्तपैकी सकाळी उठलेलो पाच वाजता, साडेपाच वाजेपर्यंत आपण आंघोळ बिंघोळ सगळं करून रेडी बघू शकता. आता जाऊया, आता डिस्कवर घेऊन जाऊया आज कामावरती. मी डिस्कवर घेऊन जातो. थांबा एक मिनिट. तर मित्रांनो, आपण ना कामावरती जाताना ना डिस्कवर यूज करतो, कारण आपण खास त्या कामासाठी आपल्याला डिस्कवर घेतलेली ॲव्हरेजची गाडी. आपली बाकीची गाडी प्लॅटिना आपली सर्व्हिसिंगला गेली. आपली दुसरी गाडी तुम्ही इथं बघू शकता. ही प्लॅटिना मामाची आपली गाडी घेऊन गेलाय आणि इथं ठेवून गेलाय. डिस्कवर ड्यूक डिस्कवर घेऊन जाऊ आता. मस्त डिस्कवर चालू करू आणि जाऊया फास्टमध्ये. साडेपाच वाजलेत, आपल्याला लवकर पोहोचायचं तिथं. पाच चाळीसपर्यंत गेलं पाहिजे. डिस्कवर चालू झाली, चला भेटून डायरेक्ट तिथं आता वेअरहाऊसला. मित्रांनो, आजचं आपलं जेवणाचं नियोजन झालेलं. आज आपण अंडी करतोय, ती पण गावरान कोंबडीची. बघू शकता, थोडी स्मॉल असतात गावरान कोंबडीची कोंबडीची अंडी. म्हणजे आपण जे बॉयलर खातो ते मोठी अंडी असतात, गावरान असल्यामुळे छोटी असतात. चला, पाणी आपण उकळायला टाकलेलं आहे. पहिल्यांदा आपण थोडं मीठ टाकून घेऊया. एक चम्मच मीठ टाकायचं. मी जास्त टाकतो कारण की का वरचं अंड्याचं जे आहे का ती कवच निघून जातं. एक मीठ टाकू चम्मच, त्यानंतर अंडी टाकू आपण त्यामध्ये. हळूहळू एक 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 अंडं टाकून घेऊया. त्यानंतर ह्याला आपण बॉईल होण्यासाठी सोडून हे करणार आहे. वरनं झाकण टाकून तुम्हाला तुम्हाला दावतो मी कशा प्रकारे बॉईल होतात अंडी. हे बघा कशी बारीक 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 दिसतंय का नाही काय माहीत कॅमेऱ्यातून. इथं बारीक बारीक ही यायला लागलेत, बुडबुड यायला लागलेत. आता काय पडलंय, आता ह्याला आपण ना झाकून ठेवणार आहे. हे आपलं आज आहे आपला बेत अंड्याचा. चला आता भाजी शिजल्यानंतर जातो तुम्हाला डायरेक्ट. मित्रांनो, गाडी आणलेली आहे आपण मस्त त्रिमूर्तीवरती. म्हणजे अमोल घेऊन आला आपला गाडी. आपल्या गाडीचं थोडं वेल्डिंगचं काम आहे आणि त्याचबरोबर आपल्या एका गाडीची बॅटरी पण डाऊन आहे. तर त्या बॅटरीला आपल्याला हे करायचं जायचं आता. बॅटरी खोलून पेट्रोल पंपाच्या समोर एक दुकान आहे, तिथं आपल्याला ती बॅटरी द्यायची आहे. काय तर चार्जिंग वगैरे करतील किंवा काय तर करतील, बघूया आता काय करतात काय नाही. तर जाऊया आता, गाडी आणायची. ह्यांनी सांगितलं नाही काळ्यानं पहिल्यांदा मला गाडी घेऊन ये म्हणून. आता मी चाललो आता घरी चावी आणायला, गाडी घेऊन तसं जाणार आता. चला वेअरहाऊसला जायचे आपल्याला आता.
हा
तर मित्रांनो इथं आपली गाडी चालू आहे आता, स्टार्टर माराय पूर्ण डाऊन झालेली आहे. नवीन गाडी आहे अजून त्यातनं.
मारा
मारा
हा.
काय होणार झालंय मित्रांनो. आता मुंडकवर घेतोय ती, बघू काय चालू आहे. गाडीच्या मुंडकावर घ्यायची आपल्याला. माझ जसं मुंडक हो भाई गेलं गेले गावात भाई खतरनाक मध्ये गेलं रे. दमन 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 गेट लावलं नव्हतं काय इकडलं मग काय. चला आता बाकीचा प्रॉब्लेम होत काय चालू आहे आपल्या इथं बघूया. व्हिडिओ कॉल बी येतोय आपल्याला. तर काय माणसं. मामा मामाला प्रश्न विचारला, मामा गाडी कधी चालवणार? मामा म्हणतात आप भी ठीक करके देता है का नाही. मस्त पैकी गाडीचं सगळं हेडच बाई कसलं खतरनाक दिसतंय. खालनं तर किती घाण झाली, गाडीला धुतला पाहिजे एकदा मस्त पाहिजे. आतमध्ये प्रॉब्लेम आहे काय? वायर बिअर कुरताली काय?
लय दिवस बंद असल्यामुळे करंट लवकर
हां ना, पण एकदा चालू झाल्या परत चार्जिंग करावं लागेल का काय?
चार्जिंग होणार गाडीवर.
ऑटोमॅटिक होती ना, मग काय टेन्शन नाही परत एकदा झालं की ओकेच. मित्रांनो इथे चालू प्रयत्न गाडी स्टार्ट करण्याचा. आ ये पहिल्या ह्याच्यात गाडी स्टार्ट झाली, खतरनाक. मोबाईल बंद कर तुझा, कॉपीराईट यायचं गरीबाला. रामकृष्ण हरी म्हणतात पण काय टेन्शन नाही तसं, म्युझिकचं कॉपीराईट येऊ शकतं. गाडी चालू झालेली आहे मित्रांनो, सक्सेसफुली अटेम्प्ट पहिल्यांदाच. आता चालू केलेली आहे गाडी मस्तपैकी. अमोल शेठ आमचं खाली जाऊन आबदले, इकडून मामाने आतमधनं काहीतरी केलं. ओकेच चालू झालेली आहे. चला आता काय टेन्शन नाही आता, एकदम ओके रिपोर्ट. आता फक्त तिला दोन बिन साफ करून घ्यावं लागेल आतमधनं एकदा. नानाला सांगावं लागेल, नानाकडे गाडी असते म्हणल्यावर नानाला साफ करून घ्यावं लाग लावतो आता मस्तपैकी, टेन्शन नाही म्हणजे. घेतात आता खाली हेड.
आणि हे बसलं जाग्यावरती त्याचं मुंडक. चला ओके, गाडी झालेली आहे मित्रांनो स्टार्ट आपली. आता काय टेन्शन नाही. आता थोडासा प्रॉब्लेम होता गाडीचा, रिपेअर झालेली आहे. चला मग आता आता जाऊया. आता लय आवाज मारते रे खतरनाक. आता आपल्याला त्या गाडीकडे जायचं, आता वेल्डिंग चालू आहे तिकडे. चला तिकडे जाऊ डायरेक्ट. जय शिवराय मित्रांनो. आपलं दुसरं काम काय झालं नाही. आपला जो मोठा ही होती गाडी होती तिला वेल्डिंग मारायची होती, पण तिथं ना आपलं वरती ही येत होतं, म्हणजे वरती जे बांधलेलं असतं का ते काय म्हणतात त्याला, तळवट असतंय, मग तिथं वेल्डिंग करायची बरोबर. आणि ते जळल म्हटले, त्यामुळं काय वेल्डिंग करता आली नाही. ते आपल्याला काही सोडायला पण येत नाही. त्यामुळं जी गाडी होती ती अमोल घेऊन वेअरहाऊसला गेलाय. तिथं दुसरा एक हे येणार आहे, ड्रायव्हर येणार आहेत, ते दुसरी गाडी घेऊन सोलापूरला जायचे. मग त्या गाड्या मग त्या ड्रायव्हर कुंड अण्णा नाना कुंड ती ही करून घ्यायचं, मग ती सोडून येईल, मग परत माघारी गाडी आणेल. डबल हेल्प आता असू दे, आता काय करणार. पण तुम्हाला मी काय तर दाखवायचं आहे, एकदा चेक करा. एक सेकंड थांबा, कॅमेरा रोटेट हो, खाली जा, थांब. ड्यू अंडी. त्याला म्हणलं नाश्ता करून घेऊया म्हटलं, मस्तपैकी जरा अंडी वगैरे शिजली होती, उकडलीत आपली, त्यातली म्हणलं दोन अंडी खाऊन घेऊया म्हटलं, जास्त अंडी टाकली होती म्हटल्यावर. मस्तपैकी चटणी मीठ टाकलंय. आता अभी चाट मसाला भी है आपल्याकडं. यो अभी इसमें चाट मसाला ऐड करेंगे और खाएंगे इसको. चलो बाय बाय. मित्रांनो आता अंडी बॉईल झालेत आपली, चांगली पंधरा वीस मिनटं बॉईल करून घेतलेत. थोडं पाणी जास्त वेळ मी बाहेर गेलतो त्यामुळे तर आता हे झालेत, गार झालेत. हात घालू नका असं नाही तर पोळल. आता सोलून घेऊया, त्यानंतर आजी भाजी टाकू आपण मस्तपैकी. चला तर मित्रांनो आता आपण ग्राइंडरमध्ये टोमॅटो, अद्रक, कोथिंबीर आता हे ग्राइंड करून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर आपला कांदा पण चॉप करून घेतलेला आहे, मस्त बारीक बारीक केलेला आहे. आणि हे आपण अंडी पण सोलून झाली ते मगाशीच. आता भाजी आपण भाजी टाकणार आहे. भाजीचा काय व्हिडिओ पूर्ण टाकणार नाही, डायरेक्ट शिजल्यानंतरच तुम्हाला दावतो आता, नाही तर व्हिडिओ लांब मोठा होऊन जाईल जास्तच. चला मित्रांनो भाजी टाकलेली आहे मस्तपैकी घरच्यांनी, आता बघू शकता. आणि मस्त अशी आता भाजी शिजते आपली दुपारचं जेवण. आज अंड्याची भाजी. तुमच्या घरी काय केलं कमेंटमध्ये नक्की सांगा आपल्याला. चला आता डायरेक्ट जेवताना भेटू डायरेक्ट. जय शिवराय मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओचा एंड आपण इथंच करतोय, कारण की आपल्याला संध्याकाळी तर काय एवढं काम नाही आणि आपण कुठं बाहेर पण जाणार नाही. त्यामुळं जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.